नमस्कार मित्रांनो, मी आहे Dkumar. तुम्ही बघताय तुमचं favourite YouTube channel free online education. मित्रांनो, आज आपण इन, ॲट, ऑन यासारख्या प्रिपोजिशनचा अभ्यास करणार आहोत. कारण मित्रांनो, जर प्रिपोजिशन्स आपल्याला जमलं नाही तर आपल्याला इंग्रजी शिकणं देखील शक्य नाही. प्रिपोजिशनशिवाय इंग्रजी शिकणं अशक्य आहे मित्रांनो. तर आपण आज Preposition शिकणार आहोत या घड्याळाच्या सहाय्याने आणि आपण शिकणार आहोत या कॅलेंडरच्या सहाय्याने. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, आपण घड्याळामध्ये नेमकं काय शिकत असतो, घड्याळामध्ये आपण काय बघत असतो? तर आपण घड्याळामध्ये बघत असतो टाईम म्हणजे वेळ. मग वेळ कसा, तर आपण तासांमध्ये वेळ बघत असतो, मिनिटामध्ये वेळ बघत असतो आणि सेकंदामध्ये बघत असतो. म्हणजे घड्याळातून आपण तास, मिनिटं आणि सेकंद बघतो. त्यानंतर आपण कॅलेंडरमध्ये काय बघत असतो, तर कॅलेंडरमध्ये आपल्याला तारीख म्हणजे दिनांक बघता येते. कॅलेंडरमध्ये आपल्याला वार बघता येतो. त्यानंतर आपल्याला आठवडा, महिना, वर्ष किंवा ऋतू हे आपल्याला कॅलेंडरमधून समजता येईल. तर चला आपण बघूया नेमकं आपण इन कुठे, ॲट कुठे वापरायचं आणि ऑन कुठे वापरायचं. तर मित्रांनो, जर आपण एखाद्याला घड्याळाविषयी सांगत असतो, म्हणजे घड्याळातील टाईम सांगतोय किंवा आपण केव्हाही घड्याळाच्या टाईमबद्दल बोलतोय, तर वेळ जर असेल तर त्या वेळेच्या पूर्वी आपल्याला वापरायचे ॲट. कोणताही वेळ असेल मग तो, जर 11 वाजलेला असेल तर ॲट 11 o'clock, पण 2:30 वाजले तर 2:30 PM या ठिकाणी ॲट 2:30 PM म्हणायचं. पण ओ क्लॉक मी वापरला नाही, कारण त्यासाठी तुम्हाला स्पेशल मी एक व्हिडिओ बनवून दिलेला आहे, ओ क्लॉक कधी वापरायचं आणि PM, AM कधी वापरायचं आणि कोणालाही टाईम कसं सांगायचं, त्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवला आहे मी. तो तुम्ही वरती आय बटनवर क्लिक करून बघू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता, त्याच्यामध्ये मिळून जाईल. आणि आता आपण बघूया घड्याळ. घड्याळाचा टाईम सांगायचं, जसं I go to school at 11 o'clock, my father meets me at 2:30 PM, अशाप्रमाणे टाईम सांगायचा, वेळ सांगायचा, त्याच्यापूर्वी आपल्याला ॲट वापरायचं आहे. ठीक आहे, म्हणजे घड्याळाच्या बाबतीत हे झालं. पण आपल्याला जर समजा कॅलेंडरमधील बोलायचं आहे, कॅलेंडरबद्दल, तर समजा it's my birthday on 26 February, म्हणजे आता 26 तारखेला माझा बड्डे आहे. तर ह्या ठिकाणी 26 काय आहे, एक दिनांक आहे, तारीख आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला ऑन वापरायचं, म्हणजे दिनांकाच्या पूर्वी ऑन वापरायचं. जर आपल्याला वार सांगायचा आहे, समजा my exam will be on, त्या ठिकाणी आपण एखादा वार सांगू, म्हणजे संडे. चला, my exam will be on Sunday किंवा my exam will be conduct on Sunday. आता या ठिकाणी एक संडे दिवस आलेला आहे, वार आलेला आहे, त्याच्यापूर्वी ऑन, म्हणजे वार आणि दिवस यांच्यापूर्वी तारीख आणि वार यांच्यापूर्वी ऑन वापरायचं. आणि जर समजा आठवडा आला, महिना आला, वर्ष आलं किंवा ऋतू आला तर आपल्याला त्या ठिकाणी इन वापरायचं. I shall spend some days here किंवा I shall spend some time here in summer. म्हणजे आता समर काय आलं, एक ऋतू आलेला आहे, तर ऋतूच्या बाबतीत मी इन वापरलं आहे, इन. तर इन म्हणायचं केव्हा, जेव्हा ऋतू आलेला आहे किंवा वर्ष आलं आहे किंवा महिना आला आहे किंवा आठवडा आला आहे. जसं he will invite me in the next month. आता नेक्स्ट मंथ एक महिना आला तर त्याच्यापूर्वी आपण काय वापरायचं, इन वापरायचं. जर वर्ष म्हणायचं तर I had gone to Mumbai in 1979 असं काही पण आपल्याला वर्ष म्हणायचं आहे. 1979 एक वर्ष आलं तर त्या ठिकाणी आपल्याला काय वापरायचं, इन वापरायचं. समजा आठवडा आलेला आहे, I will be there in the second week असं म्हणायचं. आता आठवडा आला इन the second week, आता सेकंड वीक एक आठवडा आलाय पण आपण काय वापरलंय, इन वापरलंय. तर अशा ठिकाणी आपल्याला इन कुठे वापरायचं असतं, तर एक म्हणजे ऋतू आलेला आहे, महिना, वार आणि आठवडा यांच्यासाठी. आणि ऑन कुठं वापरायचं, एक दिवस सांगायचं म्हणजे वार सांगायचं आहे आणि एक म्हणजे दिनांक सांगायची, त्यावेळेस आपल्याला ऑन वापरायचं. आणि ॲट कुठे वापरायचं, घड्याळातील टाईम सांगताना नेहमी ॲट वापरायचं. मग आता ऑन अजून कुठे कुठे वापरलं जाईल आणि इन कुठे वापरलं जाईल आणि ॲट कुठे वापरलं जाईल. ज्यावेळेस आपण एखाद्या ठिकाणावर आहोत, एखाद्या ठिकाणी जसं गेट ऑफ इंडिया एक ठिकाण आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे, काय वापरायचं आहे, I am at the gate of India. मग या ठिकाणी ॲट वापरलं आपण, एक मोठं ठिकाण आलेलं आहे, त्या गेट ऑफ इंडियावर तिथं आपण आहोत पण त्याच्यामध्ये नाही आहे म्हणून आपण तिथं इन नाही वापरू शकत. पण आपण म्हणायचं आहे, कोणी आपल्याला प्रश्न विचारला what are you doing there, जर प्रश्न विचारला where are you, what are you doing, अशा प्रकारचं काही प्रश्न असेल त्या ठिकाणी आपल्याला सांगायचं की मी कुठे आहे आणि काय करत आहे, तर I am having a meal in my office. आता ऑफिसच्या मध्ये आहे, जेवण वगैरे करत आहे, तिथं तर आपण उभं राहत नाही किंवा फिरत नाही आहे, तर ऑफिस आलं आणि ते एक ठिकाण आलं आणि त्याच्यामध्ये आपण आहोत तर त्या ठिकाणी आपण इन म्हणू शकतो. पण I am at the bus stop असं म्हणू शकतो. ऑन the bus stop चालणार नाही, कारण मी बस स्टँडवर आहे असं नाही म्हणत आपण. वर जरी असेल म्हणायला पण त्या ठिकाणी आपण बस स्टँडच्या वर नसतो ॲक्च्युली, तर त्या ठिकाणी आपण ॲट वापरतो. हे ॲट आणि इन आपण कसं वापरायचं, एक छोटंसं ठिकाण आहे, समजा नाशिक एक शहर आहे, मग नाशिकला आपल्याला म्हणायचं आहे I am living in Nashik असं म्हणू शकतो, मी नाशिकमध्ये राहतो. पण जर समजा आपल्याला म्हणायचं आहे आपण लांब कुठेतरी आहे, बाहेर आहोत, आउट ऑफ स्टेट आहोत, तर त्या ठिकाणी आपल्याला काय म्हणायचं आहे, I live in Nashik नाही म्हणता येणार, त्या ठिकाणी आपल्याला I live in Maharashtra at Nashik असं आपल्याला म्हणता येईल. त्या ठिकाणी एक मोठं ठिकाण आलं तिथं आपण काय म्हणायचं इन, आणि छोटं ठिकाण आलं तर त्या ठिकाणी आपण ॲट वापरू शकतो. मग ऑन कुठं वापरायचं, ऑनसाठी खूप सारे नियम आहेत. ऑन म्हणजे एका वस्तूवर दुसरी वस्तू, there is A pen on the table म्हणजे एक टेबल आहे, त्याच्यावर एक वस्तू आहे पेन, तर त्या वस्तूवर दुसरी वस्तू ठेवलेली आहे किंवा टच आहे, तर त्या ठिकाणी आपण ऑन वापरायचं. अजून जर आपल्याला एखाद्या इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसवर काहीतरी करताय तर तसं म्हणायचं तर आपल्याला ऑन वापरायचं. जसं I am playing a game on my mobile. On mobile म्हणजे मोबाईलवर बसून आपण गेम खेळत नाही आहे, तर मोबाईलवर म्हणण्यासाठी आपण त्या ठिकाणी डिव्हाइस म्हणजे एखादी वस्तू आहे इलेक्ट्रॉनिक, जसं कॅल्क्युलेटर आहे, कम्प्युटर आहे, TV आहे. I am watching a TV serial on television. आता ऑन टेलिव्हिजन म्हणजे टीव्हीवर बसून आपण TV पाहत नाही आहे, तर आपण समोरून बघतो पण टीव्हीवर पाहतोय, म्हणून आपण ऑन वापरायचं. जसं कॅल्क्युलेटर असेल किंवा कम्प्युटर असेल त्याच्यासाठी बी ऑन चालतो. त्या ठिकाणी आपल्या शरीरावर एखादं काहीतरी वस्तू आहे असं म्हणण्यासाठी बी आपण ऑन वापरतो. जसं she wears a ring on her finger. आता फिंगरमध्ये आपण मराठीत म्हणतो फिंगरमध्ये ती रिंग घालते, परंतु इंग्लिशमध्ये ऑन फिंगर म्हणायचं. अजून आपल्याला म्हणता येईल he threw a water on my leg. त्याने माझ्या पायावर काय फेकलं, पाणी फेकलंय. तर पाणी जे आहे ना पायाच्या वर म्हणजे आपलं बॉडी पार्ट आहे, बॉडी पार्टच्या वरती आपल्याला काही पण म्हणायचं तर आपल्याला ऑन वापरायचं आहे अशा प्रकारे. अजून ऑन कुठे वापरता येईल आपल्याला, ऑन ज्या ठिकाणी एखादी स्थिती आहे, स्थिती दर्शवण्यासाठी. Virat Kohli is now on fire. आता ऑन फायर म्हणजे तो आगेवर आहे का नाही, पण त्याची एक स्थिती आहे, त्या ठिकाणी आपण ऑन वापरायचं. कोणत्याही प्रकारची एक स्थिती दर्शवण्यासाठी आपण ऑन वापरू शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण ॲट, इन, ऑन हे Preposition शिकलोय. अजून आपण येणारे Preposition पुढील भागामध्ये शिकणार आहोत. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. आता जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर मला कमेंट नक्की करा. जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या शेजारील बेलचं आयकॉन देखील तुम्हाला दाबायचं आहे, त्यामुळे तुम्हाला माझे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेवर मिळत जातील. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care, have a nice day. Jai Hind, Vande Mataram.